जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक यत्तो कृत्नावत एक कार्ये सक्तम अहयितुकम अतत्वार्धवत अल्पंच तत्तमसं उदाहृतम वोम गीता आचार्य श्री कृष्ण परमात्मा अर्जुना सह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना शरीरातील भेद आत्म्यासाठी देखील अस्तित्वात आहे असे मानणे शरीराला आनंद देणारी कर्मे किंवा कृती हेच सर्वस्व आहेत असे मानणे आणि अशी कर्मे जी कोणत्याही शास्त्रीय तर्कावर आधारित नसली आणि अगदी क्षुल्लक असली तरीही अशी कर्मे करण्यात रस असणे याला तामसिक ज्ञान म्हणतात हे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की ज्यांना तामसिक ज्ञान आहे ते भूत आणि दुष्ट आत्म्यांची पूजा करतात ज्यामुळे खूप कमी परिणाम मिळतात आणि त्यांना कनिष्ठ जन्म मिळतात सर्व शरीरांमधील सर्व आत्म्यांना समान स्वरूपाचे ज्ञान आहे या समानतेचे दर्शन घडवून आणताना आणि नारायण यांची सेवा म्हणून सर्व काही करून श्रीमन नारायण यांच्या समाधानासाठी सर्व काही करणे आणि केवळ श्रीमन नारायण यांची प्राप्ती करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना आणि केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया कार्ये ृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा ना, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा ना, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यत्तु कृत्स्नवत् एकस्मिन् कार्ये सक्तम् अहैतुकम् अतत्वार्धवत् अल्पञ्च च उदाहृतम् यत् कस्मिन् कार्ये सक्तमहैतुकम् अतत्त्वार्धवदल्पञ्च तत्तामसमुदाहृतम्